महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी खळबळ माजवणारी घटना म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री असलेल्या मुंडे यांना अखेर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. याचा आता नेमकं याचं कारण काय? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप ठेवण्यात आले आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड गदारोळ निर्माण झालेला आहे. विरोधकांनी सतत राजीनाम्याची मागणी केली आणि ब्याऐंशी दिवसानंतर अखेर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे, या राजीनाम्याचा पुढील परिणाम काय असेल, चला तर या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. काही दिवसांनी त्यांचा मृतदेह आढळून आला. तपास यंत्रणांनी चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव पुढे आलं, जे धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. सीआयडीच्या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे की हत्या ही पूर्वनियोजित होती आणि त्यात कराड यांचा मुख्य सहभाग आहे. हत्येचा तपास सुरू असतानाच मुंडे यांच्यावर राजकीय आणि जनतेचा दबाव वाढत गेला आणि शेवटी त्यांनी राजीनामा सादर केला. संतोष देशमुख हे आपल्या गावातील लोकप्रिय नेते होते. त्यांनी अनेक विकास कामं केली होती, त्यामुळे काही लोक त्यांच्यावरती नाराज होते. हत्येनंतर गावात संतापाची एकच लाट उसळली होती आणि लोकांनी न्यायासाठी आंदोलन केले होते. सीआयडीनं तपास करताना वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना मकोका अंतर्गत गुन्हे दाखल केले. ही हत्या राजकीय सुडातून झाल्याचा संशयही व्यक्त करण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्या राजीनाम्याबाबत स्पष्टीकरण दिलं की हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असून आरोग्याच्या कारणास्तव त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा राजीनामा स्वीकारला आणि तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारवर हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे आणि इतर नेत्यांनी संपूर्ण सरकारच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. भाजप नेत्यांनी मात्र या राजीनाम्यामुळे सरकार स्वच्छ असल्याचा दावा केलेला आहे. या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण अधिक तापलं गेलं आहे. याचा आगामी निवडणुकांवरती परिणाम होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. जनतेच्या दृष्टीनं सरकार आणि प्रशासन किती सक्षम आहे यावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती तुमचं काय मत आहे? हा योग्य निर्णय होता की अयोग्य निर्णय होता हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या घडामोडींच्या अपडेटसाठी पहिला नंबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.